नमस्कार, मी प्रिया, Happy MindHub मध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत करते. आज आपण क्रिस्टल स्टोन याविषयी माहिती घेणार आहोत. क्रिस्टल स्टोन हे आपल्या पृथ्वीच्या गाभाऱ्यात सापडणारे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन आहेत, दगड आहेत. हे प्रत्येक दगडांचं वेगवेगळं वैशिष्ट्य आहे. प्रत्येक दगड वेगवेगळे आपल्याला लाभ देत असतात. हे दगड आपल्याला मेंटली, फिजिकली आणि स्पिरिच्युअली आपल्या एनर्जी बॅलन्स करण्यासाठी आपल्याला मदत करत असतात. असे खूप सुंदर वेगवेगळ्या रंगांचे हे स्टोन आहेत, तुम्हाला दिसत असेलच बघा. असे ह्या स्टोन पासूनच आपले वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट तयार होत असतात. त्या प्रोडक्ट विषयीच आपण थोडी माहिती घेऊया की जे आता माझे ऑर्डर्स कंप्लीट झालेले आहे या आठवड्याची, हिलिंग क्लिन्झिंग अभिमंत्रित करून झालेली आहे. समोर ते प्रोडक्ट आहे, आपण त्या प्रोडक्ट विषयी थोडी माहिती घेऊया. सर्वात प्रथम आपण हे स्टोनचं तुम्हाला माहितीच आहे की या स्टोनमुळे वेगवेगळे शेप देऊन आपले ब्रेसलेट्स बनवले जातात. हे बघा, हे अशा प्रकारे ब्रेसलेट आपण कस्टमाइज करतो तुमच्या बर्थ डेटनुसार, त्यानंतर तुमच्या ज्या काही समस्या आहे त्यानुसार. ठीक आहे. त्याच्यानंतर हे पायरायचे छोटे छोटे स्टोन आहेत. आपण छोटे छोटे का मागवतो की आपण आपल्या वॉलेटमध्ये ठेवू शकतो, कॅश काउंटरवर ठेवू शकतो. हे असं कुबेर यंत्र त्याबरोबर आपण फ्री देतो ब्रेसलेट बरोबर. तर आपण आपल्या कॅश काउंटरमध्ये समजा असं कुबेर यंत्र ठेवलं, कॉईन ठेवलं आहे, अशा पद्धतीने आपण ठेवू शकतो आपल्या कॅश काउंटरमध्ये. त्याच्यानंतर हे छोटे छोटे पिरॅमिड्स आहेत, 7 चक्राचे पिरॅमिड्स आहेत. हे आपण घरी जेव्हा रेस्ट करतो किंवा मेडिटेशन करतो, रेस्ट करतो, त्यावेळेला आपल्या चक्रावर ठेवून साऊंड थेरपीची म्युझिक लावली तर आपल्याला आपले चक्र बॅलन्स होण्यासाठी खूप उपयोगाला येऊ शकतात. तसंच पॉझिटिव्हिटी अट्रॅक्ट करण्यासाठी पिरॅमिड खूप उपयोगाचं आहे. हे याच्यामध्ये पायराईट श्रीयंत्र वगैरे आहे. हे सकारात्मक ऊर्जेला आकर्षित करून मनी अट्रॅक्ट करण्यासाठी सुद्धा खूप फायदेशीर असं हे पायराईटचं पिरॅमिड आहे. त्याच्यामध्ये गोमती चक्र वगैरे आहे. त्यानंतर ही सेलेनाइट प्लेट आहे. ही सेलेनाइट प्लेटचे आता खूप फायदे आहेत. ह्याला एनर्जी प्युरिफायर म्हटलं जातं. कुठलीही प्रकारची एनर्जी, निगेटिव्ह एनर्जी पॉझिटिव्ह एनर्जीमध्ये कन्वर्ट करण्यासाठी खूप छान असं हे स्टोन आहे. त्यानंतर आपल्याला जर क्लिन्झिंग करायला ब्रेसलेट वेळ नसेल, कारण ब्रेसलेट हे दर 15 दिवसांनी क्लिन्झिंग करणं गरजेचंच असतं, तर त्यावेळेला आपण रोज झोपताना जर ह्या प्लेटवर असं ठेवलं तर ते ऑटोमॅटिक हे रिचार्ज होतात आपले ब्रेसलेट. असं खूप छान फायदा ह्या सेलेनाइट प्लेटचा आहे. त्यानंतर हे व्यापारवृद्धी यंत्र, व्यापारवृद्धी यंत्र आपला बिझनेस असेल तर आपण आपल्या बिझनेसच्या देवघरामध्ये किंवा घराच्या देवघरामध्ये सुद्धा ठेवू शकता. त्यानंतर हे 7 चक्राचं ट्री आहे. 7 चक्रा ट्री खूप सुंदर असं हे, ह्याला सुद्धा आपण व्यवस्थित हिलिंग क्लिन्झिंग अभिमंत्रित करून देतो. त्याच्यानंतर हे मनी मॅग्नेटचं ट्री आहे. वेगवेगळ्या प्रकारचे रिंग सुद्धा आपलं कसं हे बॉक्स आहे, बॉक्समध्ये आपण हे रिंग वगैरे ठेवण्यासाठी हा सेलेनाइटचा बॉक्स उपयोगाला येतो. असे खूप सारे प्रोडक्ट्स आपण या क्रिस्टल स्टोन, हे सर्व प्रोडक्ट आता हे क्लिन्झिंग वॉटरने क्लीन करून झालेले आहेत. सर्व प्रकारचे ब्रेसलेट, सर्व प्रोडक्ट आपण सर्व क्लिन्झिंग वॉटरने क्लीन करत असतो. आता आपण ह्या धुराद्वारे क्लीन करतोय, हील करतोय. बघा, हे छोटे छोटे प्रत्येक प्रोडक्ट आपण हील करत असतो, अभिमंत्रित करत असतो. एवढंच नाही तर हे झाल्यानंतर सुद्धा, हे धुपवून झाल्यानंतर सुद्धा आपण प्रत्येक व्यक्तीचं नाव घेऊन त्यांच्या समस्या दूर होण्यासाठी प्रार्थना करून अगदी मनापासून मी प्रत्येक प्रोडक्ट तुमच्यापर्यंत पोहोचवत असते.
हे क्रिस्टल स्टोन आपल्याकडे येणं हे पण युनिव्हर्सची इच्छा असते. खरं तर युनिव्हर्सची इच्छा असल्याशिवाय काही गोष्ट आपल्याकडे होत नाही आणि ते स्टोन आपल्याकडे येणं ही क्रिस्टल खरंच युनिव्हर्सची इच्छा असते. असे हे सुंदरसं प्रोडक्ट नक्कीच तुम्ही तुमच्या जीवनामध्ये ऍड करा आणि याचा लाभ घ्या. धन्यवाद.